श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree swami Sandesh तुमचे सहर्ष स्वागत करते. आजचा पवित्र दिवस आणि त्यात तुम्ही मागितलेली पवित्र इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ लिहून संदेशाला ऐकायला सुरुवात करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जी काही दीपावली तुम्ही आनंदात व्यतीत केलेली आहे आणि त्या काळात तुम्ही देवासमोर, भगवंतासमोर जी काही इच्छा प्रगट केलेली आहे, मागितलेली आहे, तेच आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आता उद्या दिवस उजाडण्या अगोदर एक मोठा आशीर्वाद येईल. त्यामुळे तुझ्या आयुष्याला एक नवीन वळण प्राप्त होईल. तुम्ही जर हा संदेश मनपूर्वक ऐकत आहात तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. विविध मार्गांनी तुमच्यापर्यंत आशीर्वाद पाठवल्या जात आहेत. कदाचित तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्मात तुम्ही यशस्वी आहात का? तर आज मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की होय, तुम्ही यशस्वी होत आहात. अगदी प्रत्येक कर्म तुमचे मार्गाने जात आहेत, जे पुढे तुम्हाला तुमच्या जीवनात अधिक आनंद आणि अधिक प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहेत. तुम्ही भाग्यशाली आहात, भाग्यवान आहात, म्हणूनच हा दिव्य संदेश तुमच्या पुढे आला आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटते की मी केलेले कर्म विफल झाले आहेत, पण कदाचित तुम्ही विसरत आहात की देव तुम्हाला दुसऱ्या मार्गाने आशीर्वादित करत आहे. कधी तुमच्या समस्येचे समाधान तर कधी तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद असे काही देण्यात येत आहे. तुम्हाला मी भाग्यशाली मानतो, कारण तुम्ही हा संदेश ऐकत असतानाच तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा जेव्हा तुम्ही प्रगट कराल ती काही काळातच पूर्ण करणारे आशीर्वाद मिळणार आहेत. या संदेशाला दुर्लक्षित मानून दुर्लक्ष करू नका किंवा याला पुढे ढकलू नका, तर हा संपूर्ण तुमच्यासाठीच आहे. येणारा पुढचा दिवस तुमच्यासाठी संधींनी भरलेला असेल.
तुम्ही जर तुमचे प्रयत्न सुरूच ठेवले आहेत तर दुःख, आपदा आणि खूप काही त्रास तुमच्यापासून दूर जाण्यासाठी क्षणही लागणार नाही. आता फक्त इच्छा व्यक्त करा आणि ते पूर्ण होणारे आशीर्वाद मी तुमच्यापर्यंत पाठवीन. सर्व काही दुःख तुमचं दिवाळीपासून कमी कमी होताना तुम्हाला दिसून येत आहे. ही दिवाळी तुमच्यासाठी नशिबाने भरलेली आली आहे. तुम्हाला नशीबवान बनवण्यासाठी या दिवाळी तुम्हाला आशीर्वादित केल्या गेले आहे. वेळ निघून जाण्या अगोदर या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला, पाठवायला विसरू नका. स्वामी माऊली काहीतरी खास विशेष असे आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आज आले आहे. ज्या क्षणाला तुम्ही स्वामींची प्रार्थना करता, काही वंदना करता, काही नामस्मरण करता आणि मनोभावे ते मागू लागता, तेव्हा ते मिळणारे आशीर्वाद येतात. आयुष्यभर टिकणारे जे तुमच्यासाठी उत्तम दर्जाचे आहे ते तुम्हाला दिल्या जात आहे. आयुष्यात तुम्हाला भटकंती करावी लागणार नाही, त्रासदायक जीवन राहणार नाही. जर पुढील काही मिनिटे हा संदेश तुम्ही ऐकला तर तुमच्या मनातील सर्वोच्च इच्छा पूर्ण केल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, काळजीत राहू नकोस, काळजीमुळेच करू नकोस. तुला असे काही वाटत असेल की तुझ्या चिंता वाढल्या आहेत किंवा तू काही हरवले आहेत जे तुला प्राप्त करायचे होते, तर संयम ठेव, धीर ठेव. माझा हात तुझ्या डोक्यावर आहे, विसरून जाऊ नकोस. माझा संदेश तुझ्या जवळ पोहोचला आहे. तू भाग्यशाली आहेस, तू भाग्यवान आहेस, म्हणूनच हा संदेश तू एकाग्र मनाने ऐकत आहेस. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी तुझी प्रार्थना स्वीकार करणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, लाखो लोकातून मी तुला निवडले आहे. ज्या क्षणाला हा संदेश तू ऐकत असशील तेव्हा तेव्हा माझे अफाट अनंत कार्य तुझ्यासाठी सुरू असेल. कदाचित तुझ्या मनाला काही वेदना असतील, काही त्रास असेल तर त्या कमी व्हाव्यात यासाठी मी तुला आज आशीर्वादाने परिपूर्ण करतो. जर तू हे आशीर्वाद स्वीकार केले असतील तर आत्ताच कमेंट्समध्ये होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. मनातील वेदना, दुःख कमी होण्यासाठी आजच काही प्रयत्न कर. देवाचे नामस्मरण कर आणि एकचित्त होऊन देवाला प्रार्थना कर, कारण प्रार्थना ही स्वीकार होते. तुम्ही मागितलेले तुम्हाला मिळू लागते. फक्त विश्वास अधिक ठेवा, दर्शवा आणि कमेंट्समध्ये लिहा, होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास, भरोसा आहे.
बाळा, वाईट काळ दूर निघून जाईल. तू जिथे शरणागत आहेस तिथे तुझे सर्व काही भविष्य सुरक्षित आहे. आज ज्याप्रमाणे तू देवाला प्रार्थना केली आहे त्याचे उत्तर म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात येत आहे. तुझं भाग्य उजळणार आहे म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, बाळा, हा खास विशेष संदेश तुझ्यासाठीच तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुझी काळजी दूर व्हावी, तुझे नैराश्य संपावे. तू उद्विग्न मनाने हे ऐकू नये तर आनंदी मनाने ऐकावे. तुझी व्याकुळता समाप्त व्हावी यासाठी मी या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, कदाचित तुला असे वाटत असेल की काही गोष्टी आज माझ्या मनासारख्या नाही, तर बाळा घाबरून जाऊ नकोस. काही काळ प्रतीक्षा कर, कारण प्रतीक्षेचे फळ नक्कीच तुला मिळणार आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. अजिबात दुर्लक्ष केल्यास तुम्ही तुमच्या आशीर्वादांना थांबवाल. जर तुम्हाला हे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर पुढील काही मिनिटे हा संदेश तुम्हाला ऐकायचा आहे आणि ते ऐकताना माझी प्रार्थना करत राहायची आहे. तुम्ही अनुभव कराल की तुमचे आशीर्वाद वाढी लागले आहेत. तुमची वेळ येण्या अगोदर ते तुम्हाला मिळणार आहेत. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. कित्येक लोकातून तुमची निवड करण्यात आली आहे. संयम ठेवा, धीर ठेवा. जे काही तुम्हाला मिळत आहे ते अद्भुत आहे, आनंददायक आहे आणि अत्यंत ते शुद्ध आणि पवित्र आहे. काही तुमच्या भविष्यात अशा गोष्टी घडतील ज्या तुम्ही कधी पूर्वी अनुभवल्या नसतील. जर आयुष्यात सुखात आनंदात राहायचे आहे तर होय देवा, मी आलेले आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. काळजी दूर करणारा भगवंताचा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हा तुझ्यासाठी अधिक आशीर्वाद वाढी लागतील. तुम्ही हे ऐकत आहात, तुम्ही भाग्यवान आहात, कारण देवाने तुमची निवड केली आहे. लाखो लोकांमधून तुमची निवड करण्यात आलेली आहे. तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. प्रत्यक्षात तुम्ही काही काळात अनुभव प्राप्त कराल की तुमच्या इच्छा ज्या तुम्ही देवापुढे प्रगट केल्या आहेत त्या एक एक करून तुम्हाला मिळत आहेत. तुमच्या इच्छा व्यक्त केल्यामुळे तुम्ही आज तुमच्या मनाप्रमाणे जीवन जगत आहात. तुम्हाला ते आनंद प्राप्त होत आहेत.
जर तुमचं उत्तर होय असेल तर होय लिहा. स्वामी माऊलींनी तुमची या काळात काही इच्छा पूर्ण केली असेल तर उत्तरात होय लिहा. अगर तुम्ही प्रार्थना करत आहात आणि तुम्हाला काही काळ लागत आहे तर मी आशीर्वादांच्या प्रतीक्षेत आहे असे टाईप करा. तुमची प्रतीक्षा स्वामी लवकरच आशीर्वादाने संपव आणि तुम्हाला चमत्कार, आशीर्वाद आणि योग्य वेळेवर त्या सर्व काही संधींचा लाभ व्हावा ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी माऊलींचे अफाट अनंत आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जे काही अपेक्षित करत आहेस तेच तुला दिल्या जाणार आहे. तुमच्या अपेक्षेचा भंग मी कधीही करणार नाही, तर तुमची प्रार्थना नक्कीच स्वीकार केल्या जाईल. तुम्ही हा संदेश दुर्लक्षित केला नाही. तुम्ही तुमच्या भाग्यात ते लिहून घेत आहात, कारण कधीकधी काही गोष्टी संपण्याआधीच तुम्हाला दिल्या जातील. कधीकधी काही भरभराट तुमच्या दिशेने पाठवली जाईल, तर कधीकधी काही भेटवस्तू तुमच्या दिशेने येतील. त्याचा स्वीकार करा आणि शेवटपर्यंत या संदेशाला ऐकत राहा. देवाचे बोल जितके तुमच्या कानी पडतील तितकीच तुमची पवित्रता वाढेल, तुमचे धैर्य वाढेल आणि तुमचे साहस देखील वाढेल. तुम्ही तुमच्याकडून जे काही काढून टाकू इच्छिता, मग त्या वाईट गोष्टी असोत, वाईट लोकं असोत किंवा काही अशा गोष्टी असोत ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातून काढून टाकायच्या आहेत, तर काही काळ थांबा, प्रतीक्षा करा, कारण देव देवाच्या आशीर्वादाने ते सर्व काही तुमच्या दूर करत आहे. बाळा, हे सर्व काही शब्द आशीर्वाद ऐकत असताना डोळे बंद कर, माझे स्मरण कर, मी तुझ्या पुढे आहे असा विचार कर. बाळा, तुझे आशीर्वाद कधीही थांबवल्या जाणार नाहीत. आजपासून तुमच्यासाठी दिव्य आशीर्वाद आणि तेजस्वी आशीर्वाद येत आहेत. तुमच्या मनातील सर्वोत्तम इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. विचार करणे थांबवा. ज्या विचारांमध्ये नकारात्मकता आहे, नकारात्मक विचार आहेत, ते सर्व काही या क्षणाला थांबवा, कारण देव तुमची ऊर्जा वाढवतो. देव तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण करतो आणि तुमच्या आशीर्वादांना वाढवतो. बाळा, दीर्घ श्वास घे आणि शांततेत हे ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची, आशीर्वादाची आणि तुझ्यापासून संकट वेगळं करण्याची आहेत. विसरू नकोस, तुझा देव सतत तुझ्या अवतीभवती आहे.
तुझे संरक्षण, तुझ्या चिंता आणि तुझ्यासाठी आशीर्वादाने भरलेल्या काही जागा भरल्या जात आहेत, तर तुमच्या चिंता, व्यथा नष्ट करण्यात येत आहे, तुमचे त्रास संपवण्यात येत आहे. बाळा, माझे शब्द तुझ्या मनावर खोल परिणाम करणारे, तुला आशीर्वादाने भरणारे आणि तुझ्या चिंता दूर करणारे आहेत. तेव्हा या शब्दांना दुर्लक्षित करू नकोस. कदाचित तुला असे वाटत असेल की माझी निवड खरंच स्वामींनी केली आहे का, तर या चोवीस तासात तू आशीर्वाद प्राप्त करशील आणि अनुभूती करशील की माझे बोल तुझ्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. तू भाग्यशाली आहेस, म्हणूनच तुझी निवड करण्यात आली आहे. देव म्हणतात, स्वतःला सक्षम बनवा. सक्षम बनवण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते करा. मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही जे काही निर्णय कराल त्यात मी माझी सहमती दर्शवेल, तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुमच्यासाठी नियोजन करेल. ते तुम्ही स्वीकार करावे, आनंदी असावे, उत्साहाने भरावे, कारण उत्साहात, आनंदात तुमची अधिक प्रगती साधल्या जाते. जर कधी तुम्ही देवाचे नियोजन आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त केले आहेत तर आत्ताच होय देवा, मी ते स्वीकार केले आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तू संपूर्णपणे सुरक्षित आहे. आज हा मोठा गुपित संदेश तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुझ्या काही मनासारखं होणार आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना वारंवार करत आहेस. मला तुझ्या त्रासांना संपवून तुला खरंच तुझ्या मनासारखे प्रदान करायचे आहेत, जे तुझ्यासाठी उंचावणारे आशीर्वाद आहेत, जे तुझ्या समस्यांचे निराकरण करणारे आहे आणि तुला आशीर्वादाने भरणारे आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडणार आहेत. फक्त तुझा धैर्य कायम ठेव. कधीकधी तुमच्या मनाला पटणाऱ्या गोष्टी किंवा तुमच्या मनाला विचलित करणाऱ्या गोष्टी मी तुमच्यापासून दूर नेऊ इच्छितो. जर तुम्ही या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहात तर माझी ऊर्जा तुमच्यापर्यंत आशीर्वादाच्या रूपात येत आहे. देव म्हणतात, बाळा, चुकीच्या लोकांकडे आणि चुकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष कर. ज्या काही गोष्टी तुला त्रासदायक वाटत आहेत त्याकडे दुर्लक्ष केलेले कधीही चांगले. आपल्या प्रगतीसाठी अधिक प्रयत्न करण्यासाठी तयार व्हा, कारण सुख, आनंद मी तुम्हाला देऊ इच्छितो. जर तुमचा ज्या गोष्टीत आनंद आहे ते तुम्ही मिळवू इच्छिता तर मी तेच तुम्हाला प्रदान करणार आहे.
बाळा, मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला जर ती हवी आहे तर आताच होय म्हणून ती स्वीकार करण्यास तयार व्हा. कधीकधी तुम्हाला असे वाटत असेल की देवाची कृपा काय आहे, देवाचे आशीर्वाद काय आहे, हे मी नेहमीच ऐकतो, पण माझ्यावर ते कधी येणार आहेत? तर आज ऐकून घे की तुला ते सर्वच काही दिले जाणार आहे जे तुझ्या इच्छेत आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ आणि शुभ परिणाम करणारा आहे. कधीकधी मनातल्या रागाला, द्वेषाला सोडून द्या आणि निश्चलपणे जीवन जगणे सुरू करा. कधीकधी कोणत्याही वाईट गोष्टीकडे लक्ष देऊ नका किंवा त्या अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करा ज्या तुम्हाला टोचत आहेत, त्रासदायक आहेत किंवा तुमच्या मनाला त्रास व्यक्त करत आहेत. कधीकधी फक्त शांत राहा आणि जे काही मिळत आहे त्यात आनंद मानणे सुरू करा. बघा तुम्ही किती आनंद स्वीकार करता, कारण दैवी शक्ती सतत तुमच्या अवतीभोवती राहून तुम्हाला आनंद प्रदान करत असते. या ब्रह्मांडातून दिव्य शक्ती आज तुम्हाला खूप मोठा आनंद देणार आहे. त्यासाठी तयार व्हा, इच्छा व्यक्त करा, कारण तुमच्या इच्छा या चोवीस तासात पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. या दिवाळीनंतर तुम्ही जे काही मागितलेले आहे किंवा या दिवाळीत तुम्ही जे काही परमेश्वरासमोर, भगवंतासमोर, माता लक्ष्मीसमोर जे काही मागितले आहे, देवाला तुम्ही इच्छा प्रगट केलेली आहे, त्यासाठी तुम्हाला आशीर्वादाने भरल्या जात आहे. अनेक समस्या तुमच्यापासून दूर जाताना तुम्ही अनुभव करणार आहात. देवाचा आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकल्यास तुमच्या आयुष्यात चमत्कारिक आशीर्वाद येणार आहेत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही शुभ इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला बळ देवोत, तुम्हाला आरोग्य देवोत, तुम्हाला आनंद देवोत आणि तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth.
Shree swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.